Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ग्रहांचा राजा सूर्य हा जर पत्रिकेमध्ये पीडित अवस्थेत असेल तर सूर्याची कृपा प्राप्त केल्यानंतर नवग्रहांची कृपा कशी प्राप्त होते आणि सूर्याला प्रसन्न करून घेण्यासाठी काय काय उपाय आहेत याची एक संक्षिप्त माहिती आपण आज घेणार आहोत की सूर्याला तुम्ही जर प्रबळ केले तर नवग्रह आपोआप कसे प्रबळ होतात. तर सूर्य हा ग्रहमालिकेमध्ये राजा आहे आणि त्याचा पीडाहार मंत्र आहे ग्रहाणामादिरादित्यो लोकरक्षणकारकः विषमस्थान संभूतां पीडां हरंतु मे रविः. म्हणजे या गोष्टीचा अर्थ असा आहे की ग्रहमालिकेमध्ये सूर्य राजा आहे आणि सूर्याच्या अधिपत्याखाली सर्व ग्रह आहेत, कारण सूर्य हा एक स्वयंप्रकाशित तारा आहे आणि त्याच्या तेजाने आणि प्रकाशाने इतर ग्रह प्रकाशित होत असतात आणि ते स्वतःभोवती परिक्रमा करता करता सूर्याभोवती परिक्रमा करतात. म्हणूनच सूर्याला आपल्या ग्रहमालिकेमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर जाणून घेऊया की असे कोणते उपाय आहेत जे सूर्याला अनुकूल करू शकतात पत्रिकेमध्ये. तर पहिला उपाय शास्त्राने सांगितला आहे तो म्हणजे सूर्याला प्रातःसमयी अर्घ्य देणे. आपल्या सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये अशी गोष्ट आहे की जी लोकांना माहित नाही की सूर्याला तीन वेळेला म्हणजे तीन समयी सूर्याला अर्घ्य देता येऊ शकतं. एक म्हणजे ज्या वेळेला सूर्य उगवतो तो उगवण्याचा जो काळ असतो, उगवण्याची जी वेळ असते त्या वेळेच्या आधी एक तास, त्या एक्झॅक्ट वेळेला आणि तिथून पुढे एक तास, म्हणजे सूर्य उगवल्यानंतर पुढे एक तास अर्घ्य, हे एक अर्घ्य जास्त देऊन चार अर्घ्य देऊन देता येतं. सकाळी पूर्व दिशेला तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यावं आणि ते उभं राहून द्यावं. दुपारी मध्यान्ह समयी उत्तर दिशेला मुख करून बसून सूर्याला तीन वेळेला अर्घ्य द्यावं. माध्यान्ह समय दुपारची वेळ म्हणजे दुपारी बारा ते एकच्या मध्ये. आणि संध्याकाळी सूर्य अस्ताला जाताना सूर्यास्त होण्याच्या अगोदर एक अर्धा तास सूर्यास्त होत असताना आणि सूर्यास्त झाल्यानंतर पुढे अर्धा तास पश्चिम दिशेला मुख करून तीन वेळेला सूर्याला अर्घ्य द्यावे. सकाळी सूर्याला अर्घ्य देताना सूर्याय नमः इदम अर्घ्यम दत्तन्न मम असे म्हणून ते तीन वेळेला अर्घ्य द्यावे. दुपारी ही अर्घ्य देताना सूर्याय नमः इदम अर्घ्यम दत्तन्न मम असे द्यावे. आणि संध्याकाळी अर्घ्य देत असताना वरुणाय नमः इदम अर्घ्यम दत्तन्न मम. संध्याकाळी वरुण हे का म्हणायचंय तर सकाळी सूर्य उगवतो त्याचं नाव अरुण असं आहे. आपण ऐकलेलं आहे की अरुण उदय झाला म्हणजे सकाळच्या सूर्याच्या उगवण्याला अरुण उदय म्हणून अरुण नाव आहे. आणि संध्याकाळी मावळतो तो वरुण म्हणून वरुणाय नमः इदम अर्घ्यम दत्तन्न मम अशी सूर्याची सकाळची आणि संध्याकाळची नाव आहेत.
प्रचलित अशी सूर्याची जी बा-, बारा नावं आहेत त्या बारा नावांनी सूर्याला बारा वेळेला नमस्कार करावा. तीन वेळा अर्घ्य दिल्यानंतर व्हिडिओच्या वरती तुम्हाला पाहायला मिळेल की सूर्याला अर्घ्य कसे दिले जाते हे वरती व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. त्याच पद्धतीने सूर्याला अर्घ्य द्यावे. ती गोमुखी मुद्रा तयार करावी आणि त्या गोमुखी मुद्रेतून सूर्याला अर्घ्य द्यावे. बारा नावं अशी आहेत: सूर्याय नमः, मित्राय नमः, रवये नमः, आदित्याय नमः, खगाय नमः, पूष्णे नमः, भानवे नमः, मरीचये नमः, कश्यपाय नमः, अर्काय नमः, सवित्रे नमः, आदित्याय नमः, हिरण्यगर्भाय नमः, ब्रह्मणे नमः, नारायणाय नमः. सूर्याला प्रत्यक्ष सूर्य नारायण म्हटलेले आहे. म्हणूनच अथर्ववेदा म्हटलेले अथर्ववेदात म्हटलेले आहे की त्वमेव प्रत्यक्षम नारायणोसी. सूर्याचे किरण वरील आपल्या व्हिडिओमध्ये वरील भागात जर तुम्ही बघितले म्हणजेच वरती बघितले तर तुम्हाला अर्घ्य कसे द्यायचे आहे ते कळेल. परंतु अर्घ्य देत असताना सूर्याचा प्रकाश त्या पाण्यावरती पडला पाहिजे आणि सूर्यप्रकाश आपल्या शरीरावरती पडला पाहिजे, म्हणजेच शरीराची व्याधी सूर्याच्या त्या प्रकाशामुळे जाईल आणि सूर्याची कृपा आपल्याला प्राप्त होईल. सूर्याला अर्घ्य देत असताना कोणत्याही परिस्थितीत उभं राहून अर्घ्य देत असताना ते पाणी जे आपण अर्घ्य सूर्याला देऊ ते आपल्या शरीराच्या पायांवरती पडता कामा नये अथवा शरीरावरती पडता कामा नये, ते संपूर्णतः तांब्याच्या तामणामधून सूर्याला प्राप्त झाले पाहिजे. ही काळजी घ्यायची आहे तिन्ही समयी अर्घ्य देताना, मग सकाळी असेल, दुपारी असेल, माध्यान्ह समय अथवा संध्याकाळी असेल. सूर्याचा पौराणिक मंत्र आहे, तो पौराणिक मंत्र जप करून सुद्धा तुम्ही सूर्याची कृपा प्राप्त करू शकता आणि सूर्याला अर्घ्य देऊ शकता. आणि वेदोक्त मंत्राने सुद्धा सूर्याला अर्घ्य देऊ शकता अथवा बीज मंत्राने सुद्धा तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. पौराणिक मंत्र आहे जपाकुसुम संकाशम काश्यपेयमदुतिम तमोरिम सर्व पापघ्नम प्रणतोस्मिम दिवाकरम. तमोरिम म्हणजे अंधकाराचा तो शत्रू आहे, कारण तो स्वयंप्रकाशित तारा आहे, तेजाचा कारक आहे, आरोग्याचा कारक आहे. वैदिक मंत्र आहे आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशन्नमृतम मर्त्यंचा हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवनानि पश्यन्न सूर्याय नमः. आणि बीजमंत्र आहे राम ह्रीम रौम सहा सूर्याय नमः. तर ह्या तिन्ही मंत्रांपैकी कोणताही एक मंत्र घेऊन तुम्ही सूर्याला तीन वेळा अर्घ्य देऊ शकता. अर्घ्य दिल्यानंतर सूर्यनारायणाची कृपा प्राप्त होते. दुसरे असे सूर्यनारायणाची कृपा प्राप्त करण्याचा दुसरा एक मार्ग आहे अर्घ्यानंतरचा, तो म्हणजे गायत्री मंत्राचा जप. परंतु सनातन हिंदू वैदिक धर्माप्रमाणे ज्यांचा मौजीबंधन हा संस्कार झाला आहे, म्हणजे उपनयन संस्कार झाला आहे, त्यांना ते करण्याचा अर्थ त्यांना ते करण्याचा अधिकार आहे. म्हणजेच सनातन वैदिक हिंदू धर्माप्रमाणे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तिन्ही वर्णांची चतुर्वर्णामध्ये मुंज म्हणजेच उपनयन हा संस्कार होतो आणि त्यानंतर त्यांना गायत्री मंत्राचा जप, गायत्री मंत्राची दीक्षा ही त्यांच्या वडिलांकडून प्राप्त होते, कारण ते प्रथम गुरु होतात. आणि म्हणूनच गायत्री मंत्राचा जप सुस्वर करणे आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही सूर्यनारायणाची कृपा प्राप्त करू शकता आणि गायत्री वेदमाता गायत्री देवतेची कृपा प्राप्त करू शकता. गायत्री मंत्र हा वेदमाता असल्यामुळे तो उपांशु करावा, म्हणजे केवळ ओठ त्या ठिकाणी किंचित हलले पाहिजेत, बाकी मंत्र उच्चारण स्पष्ट करू नये आणि त्याचं शाप विमोचन करूनच गायत्री मंत्राचा जप करावा, कारण गायत्री मंत्रालाही ऋषींचे श्राप असल्यामुळे गायत्री मंत्राचे शाप विमोचन करून त्या ठिकाणी उच्चारण व्हायला हवे, जप व्हायला हवा. सूर्याची कृपा प्राप्त करून घेण्याचा दुसरा एक मार्ग असा आहे की नवग्रहांमध्ये सूर्याचा अंमल धान्यांमध्ये गव्हावर आहे आणि गुळावर आहे. म्हणजेच गहू हे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि त्याची सकाळी जर तुम्ही पेस्ट तयार केलीत आणि त्याच्यामध्ये गुळ मिश्रण करून ते जर तुम्ही वेदलक्षण भारतीय गायीला दिले तरी सुद्धा सूर्याची कृपा प्राप्त होण्यास तुम्हाला साह्य होईल. विशेषत्वे करून रविवारी हे सर्व तुम्ही केल्यास सूर्याची कृपा तुम्हाला तात्काळ प्राप्त होऊ शकते. सूर्य कोणकोणत्या गोष्टींचा कारक आहे तर तो राजा आहे, तो पित्याचा कारक आहे, तो आत्मकारक आहे. सरकारी क्षेत्रामधल्या सगळ्या गोष्टींचा सूर्यकारक आहे कारण तो राजा आहे. त्यामुळे सरकारी क्षेत्रामध्ये येणाऱ्या सर्व गोष्टी या सूर्याच्याच अंडर येतात. त्यानंतर सूर्य पित्याचा सन्मानाचा कारक आहे, उच्च पदाचा कारक आहे, प्रतिष्ठेचा कारक आहे, मान सन्मानाचा कारक आहे. तसेच कालपुरुषाच्या कुंडलीप्रमाणे सूर्य हा तुमच्या पूर्वपुण्याचाही कारक आहे, कारण कालपुरुषाच्या कुंडलीत मेष लग्नाच्या कुंडलीत तो पंचमेश होतो, म्हणून तो तुमच्या पूर्वपुण्याचाही कारक आहे. सूर्य वडिलांचा कारक आहे, म्हणून दशमस्थानात जे वडिलांचं स्थान आहे त्याच्यात तो दिग्बली होतो. सूर्य हा पत्रिकेमध्ये उत्तम असणे हे अतिशय चांगले लक्षण आहे, कारण सूर्य जर उत्तम असेल तर नवग्रहांची कृपा तुम्हाला सहज प्राप्त होते, कारण नवग्रह हे सूर्याच्या अंडर येतात, कारण सूर्य हा राजा आहे. सूर्याची कृपा प्राप्त करून घेण्याचा सगळ्यात सोपा उपाय म्हणजे दररोज वडिलांना नियमित तुम्ही सकाळी उठल्यानंतर पूजा झाल्यानंतर वडिलांना नमस्कार करा, त्यांनीही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही सूर्याची कृपा प्राप्त करून घेऊ शकता. दुसरे असे की जी सन्मानित व्यक्ती आहे, मग ती संन्यासी असेल, ब्राह्मण असेल, तर सन्मानित व्यक्तीचाही तुम्ही सन्मान करा. जितका तुम्ही सन्मान जास्त द्याल इतरांना तेवढी तुम्ही सूर्याची कृपा प्राप्त करून घ्याल, कारण सूर्य हा सन्मानाचा कारक आहे. जेवढं तुम्ही आयुष्यात खोटं बोलणार नाही त्यामुळे सुद्धा सूर्यदेव प्रसन्न होतात, कारण सूर्य राजा आहे आणि तो सत्याचाही कारक आहे. त्यामुळे जितकं तुम्ही सत्य बोलाल तितकी तुम्ही सूर्याची कृपा प्राप्त करून घ्याल. तसेच सूर्य अजून कोणत्या गोष्टींचा कारक आहे तर सूर्य हा प्रतिष्ठेचा आणि पदाचाही कारक आहे. म्हणजे जेवढ्या वेळेला तुम्ही सूर्याची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्न कराल तितक्या तितक्या वेळेला तुमच्या पत्रिकेमध्ये तुम्ही सूर्याला उजवे कराल आणि प्रतिष्ठा प्राप्त कराल. आपल्या तळ हातावरती ही जी रेखा आहे, जी तुम्हाला आता माझ्या हातावर दिसत आहे, ही सूर्यरेखा आहे. जितकी सूर्यरेखा ठळक आणि स्पष्ट आहे आणि ती आपल्या शरीरा शरीराच्या या हातावरील हृदयरेषेला क्रॉस करून पुढे जर गेली तर हे अत्यंत भाग्याचं लक्षण आहे. ज्याला सूर्यरेखा उत्तम आहे त्याला पदाची आणि प्रतिष्ठेची प्राप्ती सहज होते, त्याच्या मान सन्मानात यशामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता येत नाही. हीच जर रेषा ही तुमची तुटक असेल अथवा मध्ये ब्रेक झालेली असेल अथवा त्याच्यावरती जाळी आली असेल तर नक्कीच तुमचा मान सन्मान, पद आणि प्रतिष्ठा यामध्ये तुम्हाला कमतरता दिसून येईल. सूर्य आत्मविश्वासाचा कारक आहे. जर सूर्यरेखा डळमळीत असेल अथवा सूर्यपत्रिकेमध्ये नीच्या अवस्थेमध्ये असेल, डेबिलेशनमध्ये असेल तर तुमचा आत्मविश्वास कमी असतो, तुम्हाला नेत्ररोग होण्याची शक्यता असते, हाडांचे विकार होण्याचीही शक्यता असते.
आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही वरच्या बाजूला जर सूर्याची एकवीस नावं बघितली तर त्यात एकवीस नावांचं उच्चारण करून तुम्ही एकवीस वेळा अर्घ्य दिलं तर तुम्हाला नेत्ररोग तसेच हाडांचा कोणताही रोग होणार नाही याची नक्कीच खात्री आहे. अशा प्रकारे सूर्यनारायणाची तुम्ही कृपा प्राप्त करू शकता, जे या व्हिडिओमध्ये आपण संक्षिप्तरित्या सांगितलेले आहे की अर्घ्य दिल्यानंतर आणि इतकी उपासना केल्यानंतर काय फळ मिळते. श्री शिवाय नमस्तुभ्यम.